विनापरवाना विदेशी दारू विकणाऱ्या विशाल चंदुलाल आहुजा, वयवर्ष अडतीस, राहणार शिरू चौक, गांधीनगर याला गांधीनगर पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून विदेशी बनावटीची सुमारे सत्तेचाळीस हजार एकशे एकोणसत्तर रुपयांची विदेशी दारू जप्त केली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलं की विशाल आहुजा हा आपल्या घराच्या पार्किंगमधील जिन्याजवळ बिगर परवाना आणि बेकायदा विदेशी दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाली. आहुजा यांच्याकडून तीनशे एक्क्याऐंशी बाटल्या ताब्यात घेतल्या. या बाटल्यांची एकूण किंमत सत्तेचाळीस हजार एकशे एकोणसत्तर रुपये आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल रोहन रमेश चौगुले, वयवर्ष पंचवीस यांनी दिली. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.